नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube channel. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहीण संबंधित मोठी अपडेट पाहणार आहोत. कारण की आता लाडक्या बहीण योजनेचे नियम बदललेले आहेत आणि ज्यांनी नियमाचे उल्लंघन केलेले आहे त्यांना आता पैसे मिळणार नाहीत. कोण्या कोण्या व्यक्तींना, कोण्या कोण्या महिलांना पैसे मिळणार नाहीत याची डिटेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. समजा तुम्ही या ठिकाणी पाहता की हे लाडक्या बहीण योजनेचे पोर्टल आहे. या पोर्टल आल्यावर तुम्हाला आपले स्टेटस, त्याचप्रमाणे फॉर्म पेंडिंग आहे का इत्यादी गोष्टी तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आता या ठिकाणी 1500च्या ऐवजी तुम्हाला 2100 रुपये या ठिकाणी हप्ता सुरू झालेला आहे. आता ज्यांना पहिले 1500 मिळते त्यांना आता 2100 रुपये मिळणार आहेत आणि ज्यांच्या आतापर्यंत पूर्ण एकही हप्ता आला नसेल त्यांना आता एका दमानं सर्व सर्व रक्कम तुम्हाला 5-6 हप्त्याची म्हणजे महिन्याची या ठिकाणी एकसाथ तुम्हाला पूर्ण रक्कम या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, ते आता रक्कम कधी मिळणार आहे याची तुम्हाला डिटेल आपल्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. कारण की आता जेव्हा नवीन सरकार या ठिकाणी स्थापन झाल्यावर जेव्हा शपथविधी पूर्ण होणार आहे त्या ठिकाणी जे डिसेंबरमध्ये या ठिकाणी जे समोरचा हप्ता येतील त्या समोरच्या हप्त्यामध्ये तुमचे डिटेल सर्व पैसे या ठिकाणी एकाच हप्त्यामध्ये येतील. ज्यांना आतापर्यंत पैसे मिळाले नाही आणि ज्यांना आतापर्यंत रेग्युलर पैसे मिळाले आहेत त्यांना आता 2 महिन्याचे या ठिकाणी पैसे जमा होतील. परंतु या ठिकाणी आता बरेच नियमामध्ये बदल झालेले असून ज्यांनी या फॉर्ममध्ये काही नियमांचे उल्लंघन केलेले असेल त्यांना आता या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. आता ते नियम कोणते ते या ठिकाणी आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की त्यांनी पहिले सांगितलेलं आहे की साईडवर नंबर 1 आहे ते महाराष्ट्राचे रहिवासी असावेत. जनरली सर्वच महिला या ठिकाणी महाराष्ट्राचे रहिवासी असल्यास नो प्रॉब्लेम ॲट ऑल. त्यानंतर 2 नंबरची अट सांगितली होती की राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक विवाहित अविवाहित महिला. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी एक शेवटचा मुद्दा यांनी ठेवलेला आहे की कुटुंबातील केवळ एक विवाहित महिला. म्हणजे जेव्हा योजना सुरू झाली त्यावेळेस कोण्या कोण्या घरात 2-2 महिला असतील तर त्या ठिकाणी त्यांनी अर्ज केलेला असेल, परंतु जर का या ठिकाणी एकापेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेला असेल तर यांनी सांगितलेलं आहे की घरात जर का तुमच्या विवाहित अविवाहित 2 महिला असतील तर या ठिकाणी एकाच महिलेला पैसे मिळणार आहेत असे या ठिकाणी अट त्यांनी सांगितलेली आहे. म्हणजे मित्रांनो, कुटुंबातील केवळ एक विवाहित महिलेला या ठिकाणी पैसे भेटणार आहेत. सो मित्रांनो, अशा प्रकारे ही 2 नंबरची पात्रता अट असून जर का तुम्ही यामध्ये जर का बसत असाल तर या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यानंतर आहे 3 नंबरची अट आहे किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 65 वर्षापर्यंत पूर्ण होईपर्यंत. म्हणजे मित्रांनो, महिलेचे 21 वर्षाचे वय असणे आवश्यक आहे आणि सोबतच 65 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला फक्त अप्लाय करायचा होता. परंतु या ठिकाणी काही महिलांनी 65 वर्षाच्या वर या ठिकाणी अप्लाय केलेला आहे, त्यांचे या ठिकाणी पैसे येणार याची काही गॅरंटी नाही. सो मित्रांनो, 21 ते 65 वर्षापर्यंतच या ठिकाणी फक्त तुम्हाला लाभ घेता येणार आहे. त्यानंतर 4 नंबरचे पात्रता आहे, लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार लिंकिंग असलेले बँक खाते असावे. म्हणजे मित्रांनो, जर का तुम्ही फॉर्म भरला असेल आणि तुमचं खातं काढलेलं असेल आणि जे आधार सीडिंग जर नसेल, तुम्हाला आधार सीडिंग करून घ्यायचं असेल, जर का तुम्ही आतापर्यंत अजून आधार सीडिंग केलं नसेल तर आधार सीडिंग करून घ्यायचे आहे, कारण की आधार सीडिंगनुसार नसेल तर तुमचे या ठिकाणी पैसे येणार नाहीत. त्याचप्रमाणे आधार सीडिंग कसे करावे याचा व्हिडिओ आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तिथून जाऊन तुम्ही वॉच करू शकता आधार सीडिंग कसे चेक करावे. त्या आहे अशा महिला या ठिकाणी अपात्र आहेत. त्याचप्रमाणे ज्यांचे कुटुंबाचे सदस्य आयकरदाता आहेत, म्हणजे ज्या कुटुंबातील सदस्य व्यक्ती कर टॅक्स वगैरे भरत असेल तर या ठिकाणी आयकरदाता असेल तर या ठिकाणी ते अपात्र ठरणार आहे. त्यानंतर आहे 3 नंबरची अट, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळे, भारत सरकार किंवा राज्य सरकार यांच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तानंतर निवृत्तीवेतन घेत आहेत. म्हणजे मित्रांनो, सांगायचा उद्देश असाच की 3 नंबरची जी अपात्रता अट आहे या ठिकाणी जर का तुम्ही सरकारी तुमच्या घरातले कोणी सरकारी नोकरीवर असेल तर या ठिकाणी ती महिला अपात्र ठरणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी 3 नंबरचा मुद्दा आहे. त्यानंतर 4 नंबरची अट आहे की सदर लाभार्थी महिला शासनाच्या इतर विभाग मार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दरमहा 1500 किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा लाभ घेत असेल तर, म्हणजे सदर महिला जर का इतर योजनेचा लाभ घेत असेल, फॉर एक्झाम्पल संजय गांधी निराधार, तर या ठिकाणी त्यांनासुद्धा या ठिकाणी पैसे मिळणार नाहीत. त्याचप्रमाणे PM किसानचे 2000 अशा प्रकारे या ठिकाणी शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असेल तर या ठिकाणी लाडकी बहीण योजनेसाठी त्यांना लाभ घेता येणार नाही आणि जर का त्यांनी फॉर्म भरला असेल त्यांचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट होणार आहे. त्यानंतर आहे 5 नंबरची अट, ज्यांचे कुटुंबाचे सदस्य विद्यमान किमान माजी खासदार, आमदार वगैरे असेल तर या ठिकाणी ते अपात्र ठरणार आहेत. अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी बरेच अटी दिलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी 7 नंबरची अट आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. म्हणजे ज्यांच्याकडे चारचाकी मोठी फोर व्हीलर जर गाडी असेल तर या ठिकाणी ती महिलासुद्धा या ठिकाणी अपात्र ठरू शकते. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे अपात्रतेच्या अटी दिलेल्या असून जर का तुम्ही यामध्ये फॉर्म भरला असेल आणि तुमच्याकडे ह्या सर्व गोष्टी असतील तर या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरणार आहे.
आणि ज्यांच्याकडे ह्या गोष्टी सर्व नाही आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही, त्यांना सुरळीतपणे या ठिकाणी आता 2100 रुपये हप्ता सुरू झालेला आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारे हे व्हिडिओ दिलेले असेल. आता तुम्हाला समोरील केस ही डिसेंबरमध्ये येणार आहे, नवीन सरकार या ठिकाणी स्थापन झाल्यावर. मित्रांनो, जर का व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय तुम्हाला अवश्य या ठिकाणी देण्यात येणार आहे. सो मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.